गाडीच्या डिक्कीतून 2,38,000 रुपये चोरीला गेले असा बनाव करणाऱ्या आमिर इनामदारचं बिंग फुटलं. शेअर मार्केटमध्ये नुकसान झाल्यानं मित्रांकडून उधार घेतलेले पैसे परत देता येत नसल्यानं आमिर इनामदारनं हे षडयंत्र रचलं. पण पोलिसांच्या समोर आमिरचं अवसान गळालं आणि सत्य समोर आलं.
अमीर अब्दुल कादरी इनामदार या 25 वर्षाच्या तरुणानं आपल्या मोपेडच्या डिग्गीतून 2,38,000 रुपये चोरीला गेले अशी तक्रार केली. लक्ष्मीपुरी पोलिसांनी घटनास्थळावरचे CCTV footage तपासलं आणि डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट पथक यांच्यासमवेत तपास केला. पण चोरीच्या अनुषंगानं माहिती मिळाली नाही. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी अमीर इनामदारला बोलावून खास पोलिसी स्टाईलनं चौकशी केली. त्यानंतर हा राघू भडाभडा बोलू लागला. शेअर मार्केटमध्ये पैसे गमावल्यानं मित्रांकडून उधार घेतलेले पैसे देता येत नाहीत, त्यामुळं 2,38,000 रुपये चोरीला गेल्याचा बनाव रचला अशी कबुली अमीर इनामदारनं दिली. गुन्हा घडला नसतानाही पोलिसांची दिशाभूल करून त्रास दिल्याबद्दलचा गुन्हा आता अमीरवरच नोंद झालाय.